अरे.
इथं मावशी बघा, आईला साडी दिली मावशीनं आणि इथं कोई ही ताईला, ही ताईला आणि ही आईला. ओके, हा आहेराची देवाणघेवाण.
आंघोळ पण नाही केली अजून तुम्हाला.
ओके, नाही काय अडचण मावशी, आंघोळी पशी काय असतं, हाय का नाही? दोती सागर आंघोळ कर के. चला तर मित्रांनो, काय करायचं आज माहिती का? सॉरी लात लगे क्या. आज मी पण आंघोळ केली आता जस्ट. जेवण वगैरे करायचं ना. आज आपल्याला फिरायला जायचं मुंब्रा देवी किंवा ठाण्याला काहीतरी, तानाजीकडे फिरवेल तिकडं. आणि संध्याकाळी वन तास 1 2 3 4 आपल्या गावाकडे. कृष्णा आवर जा, खा जा काहीतरी. पिओ तुला कुठं नेऊ? पूजा केली ना आंघोळ? का का आणतो, का आणतो, काय कमी पडलं? बघा मुंबईमध्ये पाणी कसं चौथ्या पाचव्या मजल्या घेतलं.
पाणी आलं का? तर आमच्या हैदराबाद मध्ये दुनियात पाणी बाबा.
हे पाईप आणि डायरेक्ट खाली. पोरीला कशाला वरती चढवलं? आणि हा बघा पाईप, हा पाईप डायरेक्ट जाणार तो इथे आणि इथून पाणी मोटर आणि डायरेक्ट वरती. एवढे प्रॉब्लेम्स पाण्याचे. हिला वरती वर चढ नको रे, वरती नको ना चढू पोरीला.
ए पिकू खाली उतर.
तर चला आता पाणी येईल बघा, आपण तुम्हाला पाणी दाखवतो. तर आता मामी आणि मामा चाललेत गावाकडे, आम्ही सोडवायला आलोय मामीला खाली. पूजाचे जोडवे लय टाईट झालेत, मला डिल्ले करा तिकडं.
थोड़ा तो
त्या सोनार दादाकडे घेऊन आलो इकडं.
थोड़ा तो सहन करना पड़ेगा.
थोडं थोडं घालायचं म्हणलं, थोडं सहन करते. एक घेतले ना तुला कृष्ण, आता मी जा ये पूजाला घेऊन जा, आलोच मी, जा. तर मित्रांनो हे बघा, हे थोडंसं खायला घेतलं या ड्रायफ्रुट्स येतंय, काय जंजीर अंजीर काय काय बऱ्याच गोष्टी आहेत, मला पण माहित नाही, स्ट्रॉबेरी वगैरे. तुला माहिती आहे का पूजा हे काय? नाही का? खायचं का? बकस लागते. तुला तुला खाऊ आणलाय, खाऊ खाऊ. हा हा बाहेर लागते, चांगलं असतं खावा. काय कालवा करतात पोरं. त्यांना दोघांना कॅडबरी घेतली, कृष्णाची संपली तर पिऊची मागत होता, पिऊ चावली त्याला, लागला रडायला. पिवडीला खवळलं, पिवडी लागली रडायला, दोघांचा बोंगा चालू आहे. चला रे इकडे चला, तुम्हाला आणतो कॅडबरी अजून, नका रडू. चला यांना अजून एक एक कॅडबरी घेतो. ए रडू नका. ए तू गप्प बसली. ए कृष्णा, दर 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 दर. ए कृष्णा, धर लवकर, पाटकन धर. हं. रडायचं नाही आता दोघांनी पण. आ तुला सगळंच पाहिजे. थांब, आता वाटू वाटून देतो. ए थांब, थोडं देतो देतो, दे त्याला थोडंसं. बघ किती हुशार पोरगी, भांडते का लगेच देते. थांब पिवड्या, मी काढून देतो हा. चालली बघा रेल्वे. अरे हो का आली बघ रेल्वे. कस काय रे, हो थांबली बघ रेल्वे. बघ हे माणूस फोनवर बोलतोय. एवढ्या रेल्वे बघा पाळून ठेवल्यात काय तानाजी तो <laughs> एवढ्या रेल्वे. तर झोपलो होतो सकाळपासून, रात्री झोप नाही झाली. सकाळपासून म्हणजे दुपारी झोपलो होतो, संध्याकाळचे 6 वाजल्यात आता. थोडा वेळ ते बाहेर जायचं आता आणि रात्रीच्या 1 वाजता निघायचे. तर त्यांना आवर, जाऊ कुठं तरी. काय ग पिऊ, पिकू पिकू, काय फाईट करता तुम्ही? You fight he you fight. काय काय त्याला म्हण हो बो. पिवड्या, तोंडात काय?
चॉकलेट.
तोंड में क्या है? चॉकलेट है. <laughs> कृष्णा अरे तू सोड ना मला. तर आता आम्ही जातोय जरा थोडस बाहेर फिरायला फ्रेश होऊन. तानाजी कुठे गेला काय माहिती. पूजा, पूजाने आवरला का? पूजा.
खाली गेली.
अरे तू उतर ना पाठीव ना रे भाऊ. यबो हा, चला जायचं आपल्याला फिरायला. पिवड्या, जायचं का? त्रास देऊ नका एकमेकांना, सांगतोय तुम्हाला.
मांडी घाल.
पिवड्या.
मांडी घाल.
अरे तुम्हाला खायला दिलंय ना, बावळटेस का? नीट खा ना. ए पिकू, मांडी घाल. पिकू, मांडी घाल. ए मांडी घाल रे तो.
तू पण खा.
काय म्हणते बाळ? बाळ वडावडी करू नका रे. कृष्णा, किती ताप दिसेल रे बाबू. हा, एक मिनिट हा. तर मित्रांनो, जस्ट आता आम्ही बाहेर आलोय, कारण आज आहे तानाची अॅनिव्हर्सरी, तो केक आणायचा आहे आम्हाला. आणि रात्रीच्या 8 वाजता बघा किती गर्दी, सगळे कामावरून लोक सुटलेले आहेत तिकडं. हे आहे पेठ आहे, मेन पेठ आहे दिव्याचे. हा ना, मेन पेठ नाही, ह्या गल्ली गल्ली फक्त. हे गल्लीत एवढे गर्दी तर पेठच किती असेल सांगा.
आजूबाजूला सगळे बिल्डिंगच.
हा. हे बिल्डिंग जुन्या, कधी पडतील काय सांगता येत नाही, नो गॅरंटी. मार्केट.
आज शिवजयंती आहे, तर इकडे शिवजयंती उत्सव कुठं मनवला जातो रे दिव्यात?
इथं आहे, म्हणजे असं दोन तीन गल्ल्या सोडून आहे ना, कुठे ना तर कुठे असतं.
आहे ना. हा, बघूया आपण, भेटला इकडे जवळ तर जाऊया. आता तानाला भेटली त्याची मम्मी इकडं मार्केटमध्ये फिरत होती. आता हे चेष्टा करणार. अरे पाहिलं तिने, नाही पाहिलं. ग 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 ग.
पुढून घेऊया.
या ठिकाणी बघा, शिवजयंती निमित्त काहीतरी कार्यक्रम इकडं आयोजित केलेला आहे छोट्या मुलांचा वगैरे.
ह्या शाळेतले पोरं आहेत सगळे.
हा ना, ह्या इकडे शाळा आहे ना एक. वा. इथं छोट्या मुलांचा डान्स चालू आहे, तर चला म्हटलं शूट करावं.
अहो काय सांगता नाही. अरे मग काय गड्या हो. युगात मांडली, युगात मांडली.
कृष्णा, ए कृष्णा, अरे काय ए, याने कसं पकडलंय मला.
ए, कुठे नाही हरवणार.
नक्की पप्पा हरवतोय का हा हरवतोय ते समजा मला. सो फायनली आम्ही केकच्या दुकानात आलोय आणि आपल्याला केक घ्यायचा आहे. हा घ्यायचा केक? ओके ठीक आहे, हा वाला घेऊन टाका. इकडे बघा किती रांग लागलेली आहे रिक्षाची. अँड हे मार्केट साईडला इकडे तानाजी घेतोय मच्छी. हे बघा, मच्छी मार्केटला आलोय आम्ही. आणि इकडे आपण कटला घेतलेला आहे. तो आपलाच आहे का तो पीस?
हा.
ओके, हा पीस घेतलेला आहे कटला. कटला ना?
कटला.
समुद्री कटला.
नाही, हे नदीतले मासे आहेत.
कोणत्या नदीतले?
हे गोड पाण्यातले.
हा, मग ते खाऱ्या पाण्यामध्ये बरोबर ना, ते गोड पाण्या म्हणजे नदी का समुद्राची खाडी?
नाही, समुद्राची खाडी नाही, म्हणजे नदी आपली कशी भिगवण भिगवण साईडची नदी असते.
नदी ना, मग नदीत कुठं? अरे पण एवढे मासे एवढे कुठून येतात एवढे?
हे गाडीतून येतात.
अरे अरे
अरे
माझा नंबर घ्या, ह्यांना नंबर दिलाय.
हा, तुम्ही या.
पिकू, कुठे चाललीस?
आतमध्ये घुसली दुकानात.
पकड तिला, पकड. हा इथं, हा या या
मला मला विशेष वाटलं त्याच्या आईला पायावर. नाही, बरेच लोक.
अरे ती रडते बिचारी किती.
हो.
तिचं डोळं भरून आलतं लय.
हा, डोळे भरून आले.
आणि नाही नाही, बरेच लोक मी बरेच बघितले, फॅन्स आले, पाया पडतात, भेटतात, मग पाया मला कसं तरी वाटतं, आपण काही देव बिव आहे पाया पडतो. हा नाही, एकदा, हा एकदा असं झालं, इमोशन्स असतात त्यांना.
नाही यार, ते मध्ये कसं माहिती त्यांना आहे ना, एक दिवस जरी तू ब्लॉग जर नाही टाकलं ना, ते सर्च करत राहणार की आजचा ब्लॉग मला का दिसत नाहीये, टाकला असेल तर मला दिसत नसेल, ते ना सजेशन मध्ये जाणार, नोटिफिकेशन, असं होतं.
हा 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 हो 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 हा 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 ना, गिरणी बसतो, चला पुढं जरा. ठीक आहे, चला असं या. धन्यवाद मित्रांनो. बघा तुम्ही एवढं सगळं प्रेम करता, तुमच्यामुळे सगळ्या गोष्टी पॉसिबल होत्यात. पण चला आता वरती गेलेत त्या, आपण त्यांना चहाला वगैरे बोलवूया. ठीक आहे, चला.
हो हो.
ताना स्वतःच्या हाताने इथं मच्छी बनवतोय का रे? वहिनी रागवलेस का?
नाही नाही, वहिनीकडे काम आहेत भरपूर, वहिनी इकडे तिकडे पळते, मच्छीच बनवते.
हा ओ I C, म्हणजे बायकोवरती प्रेम. Wow, nice, lovely, how cute. आणि सगळ्यात महत्वाचं, ही मच्छी बनवतोय तो माझ्यासाठी. वाव, बायकोसाठी एवढं, भावासाठी एवढं. वा.
आणि हे
रात्रीचं कबूतर बघा इथं कसे बसले. हे बघा, रेल्वे चाललीच आहे. या ठिकाणी मित्रांनो बघा, आमचं जे जागरण गोंधळ झालतं तर ते व्हिडिओ लावून बघतात सगळेजण इथं, मामा मामी वगैरे, मावशी, दाजी नाचतात. झाली का भाजी पूजा?
झाली की आता चपात्या करायच्या.
रात्रीच्या 11 वाजल्या आता, आता चपात्या.
म्हणलं तनिषाला, अहो तिला दोघीच आहे हो आम्ही.
वहिनी जेवण काय रातच्या 2 वाजता?
तिला मदत करू लागायला आले, म्हणलं उरकू लागाव तिला, एकटी कधी करणार ना ती.
अच्छा. पटके नावरा भूक लागली, तोपर्यंत मी झोपतो. तुमचं झाल्या मला उठव,
आता उगाच चपात्या करायच्या.
मला झोप लागली, आता जाऊन झोपतोय. Bye bye. कवा यांचा स्वयंपाक व्हायचा काय माहिती, मी झोपतो तोपर्यंत.
केक घेतला का?
तर आज तानाच्या वाढदिवसानिमित्त मी त्याला थोडंसं 2 घास चारून मी त्याला खुश करतोय.
Thank you.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्यातर्फे अॅनिव्हर्सरीच्या. ओके, सो चला आता आपण फोटो सेशन करूया आणि झोपूया. का जेवायचे अजून?
लाईनीत उभं आहे.
हो चला
तिकडं लाईनीत उभं आहे तर.
या, लाडक्या बहिणीचं पैसे नाही भेटणार, लाईनीत उभा राहिलाय. तर सर्वांना गुड नाईट, सर्वांना बाय बाय. रात्रीचे 1 वाजले, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night.